नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात बटेंगे तो पटेंगेचा कटेंगेचा जो नारा दिलेला आहे तो किती सक्षमपणे काम करतो हे आपल्याला देखील बघायचं आहे. मात्र महाराष्ट्रात आणि देशामध्ये भाजपाशिवाय पर्याय नाही असं देखील मला समजून येतं आहे. त्याच्यामुळे सर्वांनी भाजपला होईन तेवढा सपोर्ट करा, काही होत नाही. दोन तीन चुका झाल्या म्हणून सगळं सगळ्या गोष्टी चुकीच्याच नसतात असं मला म्हणायचं आहे. ह्या राजकीय यंत्रणा आणि सगळ्या पक्षांचे I T C L हे झाल्यामुळं कुठल्याही प्रकारच्या थराचा प्रचार हो राहिला आहे. मात्र योगींचं एकच वाक्य आपण लक्षात ठेवावं, बटेंगे तो कटेंगे, एक न रहेंगे तो नेक रहेंगे, हे वाक्य आपण ध्यानात ठेवून भाजपला मतदान करून समस्त हिंदू धर्माला आपण म्हणजे हिंदू धर्माची सेवा करावी. बाकीचे हिंदुत्वाला दुसरा कोणीही वाली राहिलेला नाही, ठाकरे नाही, पवार नाही, कोणीच हिंदुत्वाला वाली राहिलेला नाही असं मला वाटतंय. त्यासाठी सर्वांनी आप भाजपला आणि योगीजींना आणि मोदीजींना पाठबळ देण्यासाठी येत्या वीस तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन, कमळ किंवा मित्र पक्षांच्या सर्व समोरील बटन दाबून त्यांना विन पुष्कळ अशा मतांनी निवडून द्यावं अशी माझी नम्र अशी विनंती राहील. आणि राहिला विषय बटेंगे तो कटेंगे, तो बटेंगे तो कटेंगे म्हणावं तितकं इतकं मनावर घेण्यासारखी गोष्ट नाही, कारण बचेंगे तो और भी लढेंगे हा देखील इथं महत्त्वाचा मुद्दा पेरला जातोय, त्याच्यात काही चुकीचं पण नाही.